भुसावळ येथे पावसाची हजेरीने हवामानात गारवा तर मतदानाचा पारा वाढला. भुसावळ येथे सकाळी साडेनऊच्या दरम्यान पावसाची हजेरीने हवामानात गारवा निर्माण झाले. सुरू सुरू असलेल्या लोकसभेच्या मतदानाचा मात्र सकाळपासून पारा वाढतानाचे चित्र दिसून येत होते. विशेष म्हणजे खडका रोड परिसरातील मतदान केंद्रावर सकाळी मतदान प्रक्रिया सुरू होताच सकाळी पासून वृद्धांचे, महिलांचे, पुरुषांचे व युवकांचे मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी एकच गर्दी दिसून येत होती. जणू सणसुदीचे वातावरणाचे चित्र उमटून दिसून येत मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण होत असल्याचे जाणवत होते. पूर्वी अनेक निवडणूक सकाळपासून ते दुपारपर्यंत मतदानाची टक्केवारी फारच कमी दिसून यायची, परंतु मतदार राजा जागृ हा जागृत झाला असल्याने सकाळपासूनच रांगाच रांगच रांगा मतदारांचे मतदान हक्क बजावण्यासाठी दिसून येत होत्या आणि विशेष पावसाने जोरदार हजेरी लावली तरी देखील मतदार रांगेतून हालत नसल्याचे चिन्ह दिसून येत येत असल्याने यंदा मतदानाचा टक्का सकाळपासून वाढताना दिसून येणे म्हणजेच म मतदान टक्केवारी साठ ते सत्तर च्या वरती टक्केवारी जाणार हेही तितकं खरं आहे. वाढत्या मतदान टक्केवारीने कोणत्या म उमेदवाराला फायदा होतो व कोणत्या उमेदवारास फटका बसतो हे चार जूनला मतमोजणीतून कळेलच. तसेच Police kaydaचे मुख्य संपादक राजू चौधरी सह परिवाराने सकाळीच म्हणजे सा सात वाजून वीस वाजेच्या दरम्यान मतदानाचे हक्क बजावले.